नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण iytta 8vi पायाभूत चाचणी 2025-26 विषय गणित सराव प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 50 गुणांसाठी आहे. वेळ 2 तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, संख्या अंकात लिही. 25,905 उत्तर लिहून दिलेलं आहे. विस्तारित रूपावरून संख्या लिही. 80,507. चौकटीत योग्य चिन्ह लिहा. 8465 8456पेक्षा मोठी संख्या आहे म्हणून त्या चिन्हाचा वापर केलेला आहे, च्यापेक्षा मोठे. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 1 त्यातील ड अक्षरात लिही. 6,80,713 उत्तर लिहून दिलेलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 अ बेरीज कर. 7975 अधिक 1125 उत्तर 9100. बेरीज कर. 5235 अधिक 3614 उत्तर 8849. प्रश्न क्रमांक 2 त्यातील क, एका गोदामामध्ये 5480 हरभरा डाळीची पोती व 1120 तूर डाळीची पोती आहेत, तर गोदामात एकूण किती पोती आहेत? बेरीज करायची आहे. 5480 अधिक 1120 बेरीज करून उत्तर लिहायचं आहे विद्यार्थ्यांनी. अर्ध्या गुणासाठी प्रश्न आहे, त्यामुळे डायरेक्ट बेरीज केली तरी चालेल. उत्तर पुढे लिहून दिलेलं आहे, ते आपण पाहूया. 5480 अधिक 1120 उत्तर 6600 एकूण गोदामात पोती आहेत. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 2 त्यातील ड, एका गावातील 1285 महिलांनी व 2077 पुरुषांनी राष्ट्रीयकृत बँकेत जनधन खाते उघडले, तर जनधन खाते उघडणाऱ्या व्यक्तींची संख्या किती? 1285 अधिक 2077 उत्तर 3362 व्यक्तींनी जनधन खाते उघडले. प्रश्न क्रमांक 3 अ वजाबाकी कर. 8767 वजा 3256 उत्तर 5511. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 त्यातील ब वजाबाकी कर. 5285 वजा 3692 उत्तर 1593. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3 त्यातील क, एका आडत व्यापाऱ्याकडे 2685 पोती धान्य होते, त्यापैकी एका वर्षात 1382 पोती विकली, तर वर्षाअखेर त्याच्याकडे किती पोती धान्य शिल्लक होते? वजाबाकी करायची आहे. 2685 वजा 1382 उत्तर आपल्याला मिळणार आहे.
पहा, इथे वजाबाकी करून दाखवलेली आहे. 2685 वजा 1382, उत्तर 1303 पोती धान्य शिल्लक होते. प्रश्न क्रमांक 3 त्यातील ड, आवरगावची लोकसंख्या 5882 आहे व मेहकरीची लोकसंख्या 3289 आहे, तर आवरगावची लोकसंख्या मेहकरी गावपेक्षा कितीने जास्त आहे? 5882 वजा 3289, उत्तर 2593. आवरगावची लोकसंख्या मेहकरी गावापेक्षा जास्त आहे. सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे, जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये पायाभूत चाचणी 2025-26 या ऑप्शनमध्ये सर्व प्रश्नपत्रिका सरावासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या प्रश्नपत्रिकेचा नक्की सराव करा, जेणेकरून शाळेमध्ये पेपर सोडवताना तुम्हाला त्याचा नक्की फायदा होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 4 त्यातील अ गुणाकार कर 506 गुणिले 15, उत्तर 7590. प्रश्न क्रमांक 4 त्यातील ब गुणाकार कर 548 गुणिले 163, उत्तर इथं डायरेक्ट लिहिलेलं आहे 89,324. विद्यार्थ्यांनी अगोदर 3ने गुणाकार करायचा आहे, त्यानंतर 6ने, नंतर 1ने आणि दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज करायची आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 4 त्यातील क, एका कुटुंबाला एका महिन्यासाठी सरासरी 3300 लिटर पाणी लागते, तर एका वर्षात त्या कुटुंबाला किती लिटर पाणी लागेल? 3300 गुणिले 12, एका वर्षात 12 महिने आहेत म्हणून 12ने गुणाकार केलेला आहे. उत्तर 39,600 लिटर पाणी लागेल. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4 त्यातील ड प्रश्न आहे, एक गणवेश शिवण्यासाठी 440 रुपये शिलाई द्यावी लागते, असे 35 गणवेश शिवण्यासाठी एकूण किती शिलाई द्यावी लागेल? 440 गुणिले 35, उत्तर 15,400 रुपये एकूण शिलाई द्यावी लागेल. प्रश्न क्रमांक 5 त्यातील अ भागाकार कर 776 भागिले 6, इथे बाजूला भागाकार करून दाखवलेला आहे. भागाकार आलेला आहे 129.3, 3 कंटिन्यू येत असल्यामुळं 3च्या वरती डॉट दिलेला आहे आणि बाकी 2 आलेली आहे. प्रश्न क्रमांक 5 ब भागाकार कर 995 भागिले 29, उत्तर भागाकार आलेला आहे 35.31 आणि बाकी आलेली आहे 1. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5 त्यातील क प्रश्न पाहू.
दोन संख्यांचा गुणाकार 2820 आहे, त्यातील एक संख्या 47 असल्यास दुसरी संख्या कोणती? उत्तर पहा, दुसरी संख्या x मानू. दिलेल्या अटीनुसार पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या 2820 आहे. पहिली संख्या 47 गुणिले दुसरी संख्या x बरोबर 2820. 47ने 2820ला भागाकार करायचा आहे. उत्तर येणार आहे x बरोबर 60, म्हणजेच दुसरी संख्या 60 असणार आहे. 60 आणि 47चा गुणाकार करून पाहू शकता तुम्ही. यानंतर प्रश्न क्रमांक 5, त्यातील ड, 9027 रुपयांची 17 जणांना समान वाटणी केल्यास प्रत्येकाच्या वाटणीला किती रक्कम येणार आहे? उत्तर, प्रत्येकाच्या वाट्याला 531 रुपये एवढी रक्कम येईल. ती कशी पहा, 9027 भागिले 17 इथे भागाकार करून दाखवलेला आहे. भागाकार 531 आलेला आहे आणि बाकी 0 आलेले आहे. म्हणून उत्तर लिहिताना प्रत्येकाच्या वाट्याला 531 रुपये एवढी रक्कम येईल असे लिहायचं आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 6, त्यातील अ, लसावी काढ. 15 आणि 25चा लसावी काढायचा आहे. लसावीचं सूत्र आहे सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव. त्याच्यासाठी वरती आपण अवयव पाडून घेतलेले आहेत. 5 गुणिले 3, 5 त्रिक 15 आणि 25 5 गुणिले 5. सामायिक अवयव 5 आहे म्हणून तो एकदा लिहिला आणि उरलेले 3 आणि 5 लिहिलेले आहेत, त्यांचा गुणाकार केला 25 त्रिक 75, म्हणून लसावी 75 आलेला आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 6, त्यातील ब, किंमत काढ. 2चा चौथा घात गुणिले 2चा शून्यवा घात. पाया समान आहे, बेरीज केली 4 अधिक 0, चौथाच घात उत्तर येणार आहे, 2चा चौथा घात उत्तर. प्रश्न क्रमांक 6, त्यातील क, पूर्णांक संख्येला गोल कर. 10/5 ही पूर्णांक संख्या आहे, कारण 5 एके 5, 5 2 10 पूर्ण भाग जातोय. बाकीचे जे अपूर्णांक दिलेले आहेत त्या संख्येला पूर्ण भाग जात नाही. तुम्ही भागाकार करून पाहू शकता. 8 भागिले 5 येणार नाही पूर्ण, 9/5 सुद्धा येणार नाही आणि 11/5 सुद्धा येणार नाही. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, त्यातील ड, जर रूटमध्ये 576 बरोबर 24 असेल तर रूटमध्ये 5.76, तर उत्तर 2.4 येणार आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 6, त्यातील ई प्रश्न पहा. 5 टेबलांची लांबी सेमीमध्ये दिलेली आहे, त्यावरून सरासरी काढायची आहे. सरासरीचं सूत्र आहे दिलेल्या एकूण घटकांची बेरीज करायची. 130 अधिक 120 अधिक 122 अधिक 125 अधिक 128. बेरीज केली 625 आले. त्याला एकूण घटकाने भागाकार करायचा आहे. 5 घटक आहेत म्हणून 5ने भागाकार केला, 625 भागिले 5, सरासरी 125. यानंतर प्रश्न क्रमांक 6, त्यातील फ, एक्स आणि वाय मध्ये व्यस्त चलन आहे, यावरून रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिही.
5ला 4 आहे, 20ला 1 आहे, तर 10ला 2 येणार आहे, म्हणून उत्तर 2. प्रश्न क्रमांक 7 त्यातील अ सोडव. वजा 2/5 गुणिले 5/4, बे एक बे, बे दोन्ही 4 आणि 5ला 5 कॅन्सल होतील. वजा 1 गुणिले 1 वजा 1, 1 गुणिले 2 2, म्हणजेच उत्तर वजा 1/2. यानंतर प्रश्न क्रमांक 7 ब बेरीज करायची आहे. 500.8 अधिक 5.008 यांची बेरीज इथं करून दाखवलेली आहे. उत्तर 505.808 आलेलं आहे. दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह व्यवस्थित द्या, अन्यथा बेरीज ही चुकू शकते. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 7 त्यातील क प्रश्न पहा, खाली दिलेला आहे. 5/3 अधिक 1/9 हे उदाहरण इथं सोडवून दाखवलेलं आहे. छेद समान नसल्यामुळं अगोदर छेद लसावी पद्धतीने समान करून घेतलेला आहे. 5 त्रिक 15/9, छेद समान असल्यामुळे एकदा लिहिला, 15 अधिक 1 अंशाची बेरीज केली, उत्तर आलेलं आहे 16/9. त्याचप्रमाणे इथे वजाबाकीचं सुद्धा उदाहरण दिलेलं आहे. 7/15 वजा 3/10, छेद समान करण्यासाठी छेदाने 7/15ला गुणाकार केलेला आहे आणि इकडे 3/10ला सुद्धा छेदाने गुणाकार केलेला आहे, परंतु गुणाकार करताना जे क्रॉस छेद आहे ते घेतलेले आहेत, म्हणजेच छेद समान होणार आहे. छेद 150 आला, 70 वजा 45 वजाबाकी केली 25 आली, 25 छेद 150 भागाकार केला 1/6 उत्तर आलेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 8 त्यातील अ पदावली सोडव. 8 भागिले कंसात 8 गुणिले 1 अधिक 8 वजा 9, अगोदर कंस सोडवायचा आहे. 8 भागिले 8, 8 गुणिले 1 8 येते म्हणून तिथं 8 लिहिलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या पारीला भागाकार केला, 8 भागिले 8 1, पुढच्या संख्या आहे तशाच लिहिलेल्या आहे. 1 अधिक 8 9, 9 वजा 9 0 उत्तर आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 8 ब 2x कंसात 3x वर्ग वजा 5x अधिक 2, 2xने आतमधील संख्यांना गुणाकार करायचा आहे. त्याची मांडणी इथे करून दिलेली आहे. 2x गुणिले 3x वर्ग वजा 2x गुणिले 5x अधिक 2x गुणिले 2, बेत्रिक 6 आणि x घन वजा 5 दोन्ही 10x वर्ग अधिक 4x गुणाकार इथे करून दाखवलेला आहे. व्यवस्थित सर्व स्टेप पहा. यानंतर प्रश्न क्रमांक 8 त्यातील क 2x अधिक 10 बरोबर 60 तर x बरोबर किती, या प्रश्नाचं उत्तर पुढे सोडवून दाखवलेलं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
2x अधिक 10 अधिक 10 बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेतलेला आहे. 60 वजा 10 50, 2x बरोबर 50, 2ने पुन्हा भागाकार केला 50 भागिले 2, x बरोबर 25, म्हणजेच एक्सची किंमत 25 येणार आहे. अतिशय उदाहरण हे सोपं आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, त्यातील ड प्रश्न पहा. कंसात ए अधिक बी वर्ग बरोबर ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग या विस्तार सूत्राचा उपयोग करून किंमत काढायची आहे. 33 वर्ग म्हणजेच 30 अधिक 3चा वर्ग बरोबर ए म्हणजे किती इथं घ्यायचं आहे 30, म्हणून 30चा वर्ग अधिक 2 गुणुले 30 गुणुले 3, बीची किंमत इथं 3 घेतलेली आहे, अधिक 3चा वर्ग, 30चा वर्ग 900, 2 गुणुले 30 गुणुले 3 180 आणि 3चा वर्ग 9. दिलेल्या सर्व संख्येची बेरीज केली 1089 आली, म्हणजेच 33चा वर्ग 1089 आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 8, त्यातील ई अवयवपाठ 36 अधिक 12y अधिक वाय वर्ग व्यवस्थित मांडणी करून घेतली. वाय वर्ग अधिक 12y अधिक 36, 12y बेरीज आली पाहिजे आणि गुणाकार 36 आला पाहिजे, तर आपल्याला अवयव मिळतात 6 आणि 6. पहा तिसरी पायरी, वाय वर्ग अधिक 6y अधिक 6y अधिक 36 बरोबर वाय कॉमन काढलेले आहे, उरलेल्या संख्या कंसात लिहिला वाय अधिक 6, त्यानंतर पुढच्या कंसात 6 कॉमन काढलेला आहे, उरलेली संख्या लिहिली, नंतर शेवटी उत्तर लिहिलेलं आहे वाय अधिक 6, दुसऱ्या कंसात वाय अधिक 6. यानंतर पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 9, त्यातील अ पुढे दिलेल्या मापांवरून त्रिकोण काढता येईल का ते सकारण स्पष्ट करा. त्रिकोण ABC मध्ये AB 7 semi, BC 6 semi आणि AC 5 semi त्रिकोण काढता येईल, कारण दिलेल्या त्रिकोणाची मोठी बाजू इतर उरलेल्या दोन बाजूंच्या बेरजेपेक्षा कमी आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 9, त्यातील ब समभुज चौकोनाचा कोणताही एक गुणधर्म लिहा. येथे दोन गुणधर्म लिहून दिले आहेत, त्यापैकी कोणताही एक लिहा. समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात आणि दुसरा गुणधर्म आहे समभुज चौकोनाच्या चारही बाजू समान असतात. यानंतर पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 9, त्यातील क त्रिकोण DFG मध्ये रेख DP हा त्रिकोणाचा शिरोलंब आहे. एक गुणासाठी प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 9 ड, माप कोन SKM 90 अंश मापाचा काढ व त्याचा कोन दुभाजक काढा. इथे काढून दिलेली आकृती SKM 90 अंश.
दुभाजक काढत असताना केवर कर्कटकचं टोक ठेवून पेन्सिलने विशिष्ट अंतर घेऊन कंस काढायचे आहेत आणि त्या कंसावर पुन्हा टोक ठेवून ते अंतर न चेंज करता पुढे कंस काढायचे आहेत आणि जिथून क्रॉसिंग झालेलं आहे तिथपासून सरळ रेष ओढायची आहे. करेक्ट दुभाजक येतो. 90चा दुभाजक 45 असणार आहे. कोन मापकाने मोजून पहा, तुमचं उत्तर जर 45 आलं असेल तर बरोबर आहे म्हणायचं. यानंतर प्रश्न क्रमांक 9, त्यातील ई ओ केंद्र असलेल्या वर्तुळात मापकोन ACB 90 अंश असणार आहे. प्रश्न क्रमांक 9, त्यातील फ त्रिकोण ABC व त्रिकोण PQR हे एकरूप त्रिकोण आहेत. हे एकरूपतेचे चिन्ह वापरून लिही. इथे चिन्ह दिलेलं आहे एकरूपतेचं आणि फक्त जर S असेल तर ते समरूपतेचं सूत्र चिन्ह असतं, तेही लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न क्रमांक 9 ग, बाजूच्या मापावरून दिलेला त्रिकोण काटकोन त्रिकोण आहे का नाही ते ठरव. 6 सेंटीमीटर, 7 सेंटीमीटर, 8 सेंटीमीटर. मोठ्या बाजूचा वर्ग 8 वर्ग बरोबर 64. उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज करायची. 6चा वर्ग अधिक 7चा वर्ग 36 अधिक 49, बेरीज आली 85. म्हणजे समीकरण 1 आणि 2 बरोबर नाहीत, वेगवेगळ्या संख्या आलेल्या आहेत. त्यावरून आपण असं लिहू शकतो की दिलेला त्रिकोण काटकोन त्रिकोण नाही. प्रश्न क्रमांक 9, त्यातील ह पी केंद्र असलेल्या वर्तुळात मापकोन ABD 105 आहे तर मापकोन ACD किती? तर 105च येणार, कारण एकाच कंसातील कोन समान मापाचे असतात. यानंतर पुढील प्रश्न आहे 9, त्यातील ज कोणत्याही मापाचा एक त्रिकोण काढून त्याचा एक शिरोलंब काढ. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. इथे त्रिकोण काढून दाखवलेला आहे. त्रिकोण DFG मध्ये रेख DP हा त्रिकोणाचा शिरोलंब आहे. DP 90 degree असतो शिरोलंब, लक्षात ठेवायचं. यानंतर पुढील प्रश्न आहे, पहा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, त्यातील अ एका चौरसाकृती भिंतीची लांबी 7 मीटर आहे तर तिचे क्षेत्रफळ काढ. चौरसाकृती भिंतीचे क्षेत्रफळ बाजू गुणिले बाजू, बाजू 7 दिलेली आहे, 7 गुणिले 7 49, क्षेत्रफळ असल्यामुळे चौरस मीटर एकक लिहायचं आहे, इथे लिहून दाखवलेलं आहे. याचप्रमाणे कधी आयतावरती सुद्धा परीक्षेला प्रश्न आलेला आहे. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी आहे, तेही लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10, त्यातील ब 6 सेंटीमीटर बाजू असलेल्या घनाचे घनफळ किती? आता उत्तर, घनाचे घनफळ बाजूचा घन, बाजू किती दिलेली आहे? 6, म्हणून 6चा घन म्हणजेच 3 वेळा गुणाकार करणार. 6 गुणिले 6 गुणिले 6 216 घन सेंटीमीटर. यानंतर प्रश्न क्रमांक 10, त्यातील क, एका इष्टिका चिती पाण्याच्या टाकीची लांबी, रुंदी व उंची अनुक्रमे 5 मीटर, 2 मीटर व 3 मीटर आहे, तर तिचे पृष्ठफळ किती? इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ 2 कंसात लांबी गुणिले रुंदी अधिक रुंदी गुणिले उंची अधिक उंची गुणिले लांबी. दिलेल्या किमती लिहायच्या आहेत. 2 कंसात 5 गुणिले 2 अधिक 2 गुणिले 3 अधिक 5 गुणिले 3. गुणाकार केला 5 दोन्ही 10 अधिक 6 अधिक 15 31, 31 दोन्ही 62 चौरस मीटर येणार आहे उत्तर. प्रश्न क्रमांक 11, त्यातील अ, एक फ्रीज 12,000 रुपयांना घेतला व काही कारणास्तव 9,000 रुपयांना विकला तर किती तोटा झाला? शेकडा तोटा किती? एकूण झालेला तोटा 12,000 वजा 9,000 बरोबर 3,000. आता शेकडा तोटा काढण्यासाठी इथंच उदाहरण सोडवून दिलेलं आहे. 12,000ला 3,000 तोटा म्हणून 100ला 1 रुपये तोटा. तिरकस गुणाकार केला, 3 शून्यला 3 शून्य कॅन्सल केले, 300 भागिले 12 भागाकार केला, एक्स बरोबर 25 म्हणजेच उत्तर तोटा बरोबर 25%. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11 ब, दरसाल दर शेकडा 4 रुपये दराने सुमनने 10,000 रुपये बँकेत ठेवले तर तिला मुदती अखेर 4,000 रुपये सरळ व्याज मिळाले, तर तिने किती वर्षासाठी रक्कम बँकेत ठेवली? पी म्हणजे मुद्दल, प्रिन्सिपल 10,000 रुपये आहे, रेट दर 4% आहे, एन म्हणजे मुदत, नंबर ऑफ इयर्स, SI म्हणजे सिम्पल इंटरेस्ट, सरळ व्याज 4,000 रुपये आलेले आहे. दिलेल्या किमती सूत्रामध्ये लिहिल्या, कॅल्क्युलेशन करून दाखवलेलं आहे. शून्यला शून्य कट केले, 4,000 भागिले 100 गुणिले 4, पुन्हा 100चे 2 शून्य कॅन्सल केले, 4ने 40ला भागाकार केला, 10 उत्तर आलं, म्हणजेच नंबर ऑफ इयर्स 10 वर्ष. यानंतर शेवटचा प्रश्न, दिलेल्या जोडस्तंभालेखाचे वाचन करून प्रश्नाची उत्तरे लिही. एका गावातील 4 शाळांमध्ये क्रिकेट व कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जोडस्तंभालेखात दाखवली आहे. प्रमाण वाय अक्षावर 1 सेंटीमीटर 50 विद्यार्थी घ्यायचे आहेत. क्रिकेट खेळणारे आणि कबड्डी खेळणारे सूची दाखवलेली आहे. पहा, शाखा क्रमांक 1 मध्ये क्रिकेट खेळणारे 200 आहेत आणि कबड्डी खेळणारे 150 आहेत. याचाच अर्थ दोन्ही खेळ खेळणारे 150 इथे होतात. त्याचप्रमाणे सर्व इथे दिलेले आहेत. शाखा क्रमांक 2, शाखा क्रमांक 3 आणि शाखा क्रमांक 4 सर्व विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे.
यावर आधारित प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे आपण द्यायची आहेत. निरीक्षण व्यवस्थित करा आलेखाचं, त्यावरूनच उत्तरे लिहायची आहेत. अन्यथा अगोदर प्रश्न वाचा, नंतर व्हिडिओ बॅक घ्या आणि त्यावरून उत्तर लिहा. अ प्रश्न, एकूण किती विद्यार्थ्यांची माहिती जोड स्तंभालेखात दाखवली आहे? तर उत्तर आहे 1240. ब प्रश्न, कोणत्या शाळेतील कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या क्रिकेट खेळणाऱ्यांच्या संख्येपेक्षा जास्त आहे? तर शाखा क्रमांक 4. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका प्लेलिस्टमध्ये आहेत.